सर्वांना सस्नेह नमस्कार. आजकाल जंक फूड आणि फास्ट फूड मुलांच्या खाण्याच्या सवयीचा एक सामान्य भागच बनला आहे. त्यांचं एक प्रकारचं व्यसनच मुलांना लागलेलं दिसून येत आहे. खरं तर चांगल्या वाढीसाठी महत्त्वाच्या आणि पोषक तत्वांचा यामध्ये अभाव असतो. तसेच वजन वाढण्यास आणि लठ्ठपणासाठी देखील हे पदार्थ कारणीभूत असतात. त्याचबरोबर मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयरोग आणि कर्करोगासाठी फास्ट फूड आणि junk food एक प्रमुख जोखीम घटक आहे. याशिवाय जंक फूडमुळे मुलांच्या वर्तनावर आणि मूडवरही परिणाम होतो. नुकतेच एका अभ्यासानुसार समोर आले आहे की फास्ट फूड आणि शर्करायुक्त पेय असलेल्या आहारामुळे मुलांमध्ये अतिक्रियाशीलता, अटेन्शन डेफिसिट डिसऑर्डर आणि अगदी नैराश्य यासह वर्तणुकीशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. जंक फूडचा मुलांच्या मानसिक आरोग्यावर लक्षणीय परिणाम होतो. जंक फूडचा जास्त वापर, ज्यामध्ये साखर, अनहेल्दी फॅट्स आणि ॲडिटिव्हचे प्रमाण जास्त असते, यामुळे पौष्टिक कमतरता आणि असुन असंतुलन होऊ शकते. तसेच हे एकाग्रता, संज्ञानात्मक कार्य आणि मूड नियमन प्रभावित करू शकते. शेवटी मुलांच्या एकूण मानसिक आरोग्यावर परिणाम करते, असे डॉक्टर अमिताभ शहा, मानसिक आरोग्य आणि वर्तणूक विज्ञान, मॅक्स हॉस्पिटल यांनी सांगितले आहे. The B M जेमध्ये प्रकाशित झालेल्या अलीकडील अभ्यासात तयार जेवण, साखरयुक्त तृणधान्य आणि फिजी ड्रिंक्सचे जास्त प्रमाणात सेवन केल्याने चिंता आणि नैराश्याचा धोका जास्त असतो. फास्ट फूड आणि कार्बोनेटेड शीतपेये, ज्यामध्ये कॅफिन असते, त्यात साखरेचे प्रमाण जास्त असते. यामुळे शरीरातील साखरेची वाढ क्षणार्धात होते आणि नंतर साखरेची पातळी झपाट्याने कमी होते. त्यामुळे मुलांमध्ये चिडचिडेपणा आणि मूड बदलतो, असे डॉक्टर ऋषिकेश देसाई, सल्लागार, इंटरनल मेडिसिन, सर गंगाराम हॉस्पिटल यांनी सांगितलं आहे. तज्ज्ञांनी या फास्ट फूडच्या पर्यायामध्ये मुलांचा फास्ट फूड आणि जंक फूडशी संपर्क कमी करणे आणि मुलांसाठी संपूर्णपणे संतुलित आहार देण्याचे आवाहन केले आहे, ज्यामध्ये फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि पातळ प्रथिने यांचा समावेश आहे. तसेच मुलांना जास्तीत जास्त मैदानी खेळ खेळण्यास प्रवृत्त केले जावे. त्यांना त्यांच्या वयाच्या मुलांसोबत काही रचनात्मक खेळ तसेच जास्त वेळ घालवू द्यावा, जेणेकरून त्यांच्या शारीरिक हालचाली व्यवस्थित होत राहतील आणि ते फिजिकली ॲक्टिव्ह राहतील. चला तर पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण पुन्हा पुन्हा भेटत राहू.